नेवासा येथील कॉलेजजवळ असलेल्या प्रांगणात हिंदू नाथपंथी डवरी गोसावी प्रीमियर लीगच्या वतीनं चषक क्रिकेट स्पर्धेला त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशगिरी नंदजी महाराज यांच्या हस्ते प्रारंभ झाला. भावी पिढी सक्षम होण्यासाठी व्यायामाला अंगीकारून युवा पिढीनं मैदानी खेळाकडे वळावे असं आवाहन स्वामी श्री रमेशगिरीजी महाराज यांनी केलेलं आहे. स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशगिरी नंदजी महाराज रमेश नंदगिरीजी महाराज, पंचायत समितीचे उपसभापती किशोर जोजार, मुकिंदपूरचे सरपंच सतीशदादा निपुंगे, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, उपसरपंच नाथा बाबर, राजेंद्र उंद्रे, होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिळे, प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष पत्रकार सुधीर चव्हाण, मधुकर सरगय्ये, सामाजिक कार्यकर्ते शत्रुघ्न गव्हाणे, विठ्ठलराव पाषाण, भीमराव चव्हाण, शिवाजी वाळके, भागचंद पाडळे, जिजा उभेदळ, साहेबा सावंत, मधुकर सरगय्ये, फरीद शेख, बाबा शिंदे, पिराजी शिंदे, दया सावंत, शिवराम सावंत, विजय बाबर, विजय उभेदळ प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. दोन दिवसांच्या कालावधीत या क्रिकेट स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी तीस हजारांचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलं असून द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपयांचं ठेवण्यात आलं. सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, सामाजिक कार्यकर्ते शत्रुघ्न गव्हाणे, डॉक्टर प्राजक्ता अर्जुन बाबर, अभिषेक बाबर, सामाजिक कार्यकर्ते प्रका आकाश गव्हाणे, संग्राम बाबर यांच्या पुढाकाराने ही बक्षिसं ठेवण्यात आली. या स्पर्धेसाठी जिजाऊ उभेदळ यांच्या वतीनं सलग तीन षटकारांसाठी अकराशे रुपये तर भागचंद पाडळे यांच्याकडून सलग तीन विकेट हॅट्रिकसाठी अकराशे रुपये बक्षीस देण्यात येणार असून मॅन ऑफ the match ठरणाऱ्या खेळाडूला चषक देण्यात येणार आहे. स्पर्धा यशस्वीतेसाठी विजय बाबर, राजेंद्र शिंदे, संतोष सावंत, संतोष शिंदे, संजय बाबर, अक्षय शेगर, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश सावंत, सागर शिंदे, अक्षय सावंत हे उत्कृष्ट नियोजन करत आहेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
या नेवासा क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे सुरेशनगर, हंडी निमगाव यांच्या सर्वांच्या सहकार्यानं नाथपंथी डवरी गोसावी यांच्या असणाऱ्या अथक परिश्रमातून चालू वर्षी आपल्या या शिमगा या असणाऱ्या महत्त्वाच्या सणाच्या निमित्तानं या असणाऱ्या पर्वणीवरती चालू वर्षी मैदानी खेळाचं आयोजन या असणाऱ्या नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा आताची जी असणारी पिढी आहे ही पिढी सर्व मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. यांना त्या मोबाईल क्षेत्रातून बाहेर काढण्याकरता मैदानी खेळाचं अवलंब या ठिकाणी नाथपंथी गोसावी समाजानं या ठिकाणी केलेलं आहे. असंच उत्तरोत्तर त्यांच्याकडून नाथ मैदानी खेळाचा त्या ठिकाणी आयोजन व्हावं आणि त्या मैदानी खेळाला या असणाऱ्या तरुणानं प्रोत्साहन द्यावं आणि अधिकाधिक तरुणानं या खेळामध्ये सामील व्हावं आणि सामील होत असताना या असणाऱ्या तरुणांना उत्तेजित होण्याकरता अनेक प्रकारचे बक्षिसाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा त्रिवेणेश्वर भक्त परिवारातर्फे या असणाऱ्या मैदानी खेळाला एक शुभेच्छा देतो. आणि जसं आपल्या असणाऱ्या सुरेशनगरच्या भागचंद पाडळे यांनी तीन बक्षीस असणारं, तीन षटकार मारणारा किंवा तीन विकेट घेणारा यांना अकराशे अकराशे रुपये बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्रिवेणेश्वर असणाऱ्या भक्त परिवारातर्फे अजूनही या ठिकाणी एक अकराशे रुपयाचं बक्षीस त्रिवेणेश्वरतर्फे या ठिकाणी आपण देऊया. आणि त्याचं असणारं नियोजन कल्याणराव बेदळ आमचे सभापती, सरपंच दादा पाटील दादा आमचे असणारे हा उस्थळचे सरपंच राजेंद्र पाटील असणारे ते या ठिकाणी आहेत. आणि सर्व दोन दिवसाचे मैदानी खेळ आणि या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पार पडावेत ही एक भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मला या ठिकाणी बोलावलं आणि असणारं आमच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन केलं तेव्हा सर्व संयोजकाचे आभार व्यक्त करतो.